तर आज आपली संडे स्पेशल रेसिपी असणार आहे. तर रेसिपी आजची आहे ढोकळा. बेसन व रव्यापासून केलेला खमंग असा इथे ढोकळा मी बनवलेला आहे आणि खूप स्पॉन्जी असा झालेला आहे आणि खायला देखील तितकाच टेस्टी आहे. तर संडे स्पेशल रेसिपी आहे. संडे म्हणजे म मुलांचा सुट्टीचा दिवस असतो, मुलांना मुलांचा काहीतरी स्पेशल खायचा दिवस आणि मुलांचा हट्ट असतो की काहीतरी वेगळं नवीन पाहिजे मुलांना खायला. तर हा ढोकळा मुलांना खूप आवडतो आणि पहिल्यांदा जरी तुम्ही करत असाल तर हा न बिघडता अगदी स्पॉन्जी आणि खायला तितकाच भन्नाट असा तयार होतो. तर खूप छान तयार होतो, न बिघडता हा स्पॉन्जी ढोकळा नक्की ट्राय करून बघा. अगदी अलगद निघत आहे आणि जाळी देखील तितकीच आपण जसा बाहेरून आणतो ना ढोकळा त्याच पद्धतीने हा इथे ढोकळा बनवून तयार आहे आणि खूप असा स्पॉन्जी इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती त्याला जाळी अशी बाहेरून आणतो ना आपण ढोकळा खायला, त्याला कशी जाळी पडलेली असते त्याच पद्धतीने इथे आज मी ढोकळा बनवलेला आहे. तर अगदी दहा ते पंधरा मिनिटात ही रेसिपी बनवून तयार होते. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे ढोकळ्याला लागणारं साहित्य बघूयात. तर इथे बेसन घेत आहे मी, या एकच प्रमाण घ्यायचं आहे वाटीचं. तर ए दोन वाटी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीनं अर्धा वाटी इथे रवा घेतलेला आहे व त्याच वाटीने इथे एक वाटी दही घेतलेला आहे आणि अर्धा चमचा इथे खायचा ओवा टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक वाटी पाणी टाकलेलं आहे व अगदी थोडीशी हळद इथे चिमूटभर हळद टाकलेली आहे, खूप जास्त हळद टाकायची नाही आहे. तर इथे मला दोन वाटी पाणी लागलेलं आहे, त्याच्यावर जास्त पाणी इथे वापरू नका. दोन वाटी बेसन होतं तर दोन वाटी इथे मी पाणी घेतलेलं आहे व एक वाटी दही. तर छान बॅटर इथे मी छान मिक्स केल्याच्यानंतर दहा मिनिट हे मुरण्यासाठी ठेवलं होतं आणि हे पीठ मुरल्याच्या नंतर इथे इनो टाकत आहे मी, पूर्ण एक पॅकेट टाकत आहे व एकाच डायरेक्शनमध्ये एकाच साईडने आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. पूर्ण इनो जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे थोडासा मोठ्या साईजचा इथे डबा घेतलेला आहे व त्याला तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावणं गरजेचं आहे जेणेकरून ढोकळा जे आहे ते बुडाला चिटकणार नाही. असं थोडंसं टॅप करायचं म्हणजे आतमधले जे हवा आहे ती निघून जाईल. आणि इथे गॅस जो आहे गॅसवरती कुकर मी गरम करून घेतलेला आहे, ग्लासभर पाणी टाकून घेतलेलं होतं. तर आता आपल्याला हे मीडियम गॅसवरती दहा ते पंधरा मिनटासाठी आपल्याला वाफवून घ्यायचा आहे हा ढोकळा. तर स्टँड वगैरे ठेवायची गरज नाही, पाणी एक ग्लास टाकलेला आहे आणि त्याच्यावरती हा ढोकळ्याचा डबा ठेवून दिलेला आहे. पंधरा मिनटामध्ये हा ढोकळा बनवून तयार होतो. तो खूप जास्त लो देखील करायचा नाही, मीडियम गॅसवरतीच हा ढोकळा इथे मी बनवून तयार केलेला आहे. तर आता पंधरा मिनिट झालेली आहेत.
तर इथे गरमागरम आपला ढोकळा तयार आहे. इथे काडी टाकून बघायची तर अजिबात याला चिटकलेला नाही आहे हा ढोकळा आणि न पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे. हा पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच हा ढोकळा आपल्याला इथे कट करायचा आहे आणि नंतर त्याच्यावरती अशी फोडणी टाकायची आहे. तेलामध्ये मी एक चमचा मोहरी टाकून ही फोडणी तयार केलेली आहे आणि त्याच्यावरती खूप सारी कोथिंबीर आणि इथे ओलं खोबरं मी घेतलेलं आहे ते देखील याच्यावरती टाकून घ्यायचं आहे. तर पूर्ण आपल्याला ढोकळा जो आहे तो ग गरम असताना कधीच कट करायचा नाही किंवा काढून घ्यायचा नाही, पूर्ण थंड करून घ्यायचा आणि नंतरच त्याला कट करायचं व काढून घ्यायचा. तर इथे ओलं खोबरं व कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे अजिबात हा डब्याला चिटकलेला नाही आहे ढोकळा, अगदी सहज अलगद असा निघत आहे कारण हा थंड झालेला आहे आणि खूप स्पॉन्जी असा झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, त्याचबरोबर sonali special dish या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया असेच एका छानशा खमंग टेस्टी आणि हेल्दी रेसिपीवर.